नमस्कार, आपण पाहत आहोत JALGAON UPDATE NEWS.
तुम्हाला माहिती असेल ना कुठनं येणं जाणं त्याचं आहे बाहेर.
यावल तालुक्यातील किनगाव येथे आज दुपारी बिबट्याच्या हल्ल्यात एका 7 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला.
कॅमेरा ट्रॅप लावा. पहिल्यांदा मुलांना सगळं पहिल्यांदा बघून घेतो, सगळं आहे का आणि अनाउन्समेंट वगैरे तुम्ही सुद्धा गावातल्या लोकांना सांगून द्या की लहान मुलं वगैरे, कारण काय शेजारी धावायला आले लोक.
ही घटना साकडी तालुका यावल शिवारात घडली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त करत मृत मुलांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांची तात्काळ
करू नका आपलं काय, आपल्याला लहान मुलगा आहे ते म्हणजे त्याची काही चुकी नव्हती, तो आपल्या ह्याच्यात आला. तर असं इन्सिडेंट परत व्हायला नको.
आणि काही नाही, 10 मिनिटापूर्वी आला गावातून,
मदतीची घोषणा केली आहे.
हा,
बिबट्याच्या हल्ल्यात लहानग्याचा मृत्यू.
10 मिनिटापूर्वी गावातून आला त्याच्या मामाबरोबर आणि मग आईबरोबर गेला होता.
किनगाव येथील शेतकरी केतन सुरेश चौधरी यांच्या मालकीच्या गट क्रमांक 472 मध्ये काम करणाऱ्या पेमा बुटसिंग बारेला यांचा मुलगा केशा पेमा बारेला वय 7 याच्यावर दुपारी 2 ते 2:15च्या दरम्यान बिबट्याने हल्ला केला.
बिबट्यांचं काय ना, म्हणजे मोठ्या व्यक्तींवर शक्यतो हल्ले करत नाही. बिबट्या हा वाघासारखा बिबट्या एकदम असा प्राणी जागेवर आपला आवाज आला की लगेच पळून जाणार. कारण एकच आहे कुत्री, शेळ्या, बकऱ्या आणि लहान मुलं. त्याच्यामुळं लहान मुलांना शक्यतो
अचानक झालेल्या या हल्ल्यात केशा गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला.
आणि त्यांचं काही आता ते तुम्ही जरी नाव असेल तरी तो तुमचं काहीतरी गाणे वगैरे वाजवणं किंवा बाकीचं काय मोबाईल गाणे लावून ठेवायचे, तुम्ही काम केलं तरी चालेल.
या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत आहे.
आवाज झाला पाहिजे, शांतता असेल काय असेल ना, तर मग ते थोडंसं है ना, त्याचे अटॅक
घरी.
हो.
करायचे जास्त.
आणि विशेष म्हणजे हे मेंढपाळ लोक आहेत ना, सर्वात सोपी शिकार ते आहे. त्यामुळे ते ज्या ज्या
मग त्याच्यामुळे त्याचा मेंढपाळ असेल नाही तर तिथं तुमच्या तो
येतो
त्यांच्या रुटीन.
शेजारी तो फिरतोय तिथं
हां हां
मेन, त्याच्यामुळे येतो तो.
है ना, तर ते थोडंसं त्यांना बघून घ्या,
हां. आता आपल्याला हां
सर त्यांना
त्यांना थोडंसं पुढं.
हां हां शिरागडला ते शिरा.
आहेत ना, बसलेले राहत आहेत ना.
इथे किती अंतर आहे मेंढीवाल्यांचं?
बरंच अंतर आहे पुढे आता.
असं आहे का?
हं, हं.
हां.
नाही नाही, हे काय झालं ना, थंड आहे ना तुमचं,
पण अगोदर डांभुर्णीकडे इकडेच होतं ना.
हां.
हे पाणी दिलं ते. आता बघा ऊसाचं शेत आहे, मी शिरूरमधनं आहे, मी पुण्यामधनं आहे.
थंड्यामुळे राहतो तो.
नंतर बोलतो, नंतर बोलतो.
आमच्याकडे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम चालू आहे जुन्नर आणि शिरूरमध्ये.
शिरूरमध्ये.
सगळं ऊसाची शेती आहे, पाणी वगैरे दिलं की थंड वातावरण राहतं, तो आतमध्ये जाऊन बसतो आणि लपायला जागा आहे त्यांना. त्यांची पिल्लं इथंच होतात, त्या आता ते जंगल विसरले, ते सगळे शेतामध्येच राहायला सुरुवात केली त्यांनी. तर त्याच्यामुळं कसं आहे की आपल्याला पण ते थोडंसं काळजी घेऊन काम करावं लागेल त्याच्यामध्ये. ठीक आहे, ते पहिल्यांदा सगळ्यांना अनाऊन्स होतं.
तुमचं थोडं लक्ष असू द्या, आम्ही
Yes sir,
नाही नाही, 100%
आमचं पूर्ण मदत लागेल साहेब.
yes yes
100% असतील.
सर
yes sir, yes sir,
मला कोणाची कंप्लेंट यायला नको या एरियामध्ये. पहिल्यांदा तुम्ही तुमची लोक वगैरे फिरून अनाऊन्समेंट करून घ्या.
yes sir, yes
हा एरिया पूर्ण
सर सर
भोंगा लावून गाडी चालू करायची.
yes sir,
sir, पहले
ठीक आहे.
yes sir, yes
इनका
आणि हे प्रोसेस पोलिसांना ते बोलून पहिल्यांदा प्रोसेस पास करून घ्या.
नहीं, पहला इनका निरोप आया मुझे तो मैंने बिलाल साहब को लगेच लगाया
yes sir.
नहीं नहीं, अच्छा होना, अच्छा काम किया, अच्छा काम किया आपने, है ना?
है. अब बिलाल साहब सब देखो, सबको लगाया, ऐसा सबको क्या भाई जल्दी आ जाओ.
यस यस.
मागच्या वर्षी जसं ऍक्टिव्हिटी वाढली ना सर त्यांची,
नहीं नहीं, हम लोग इधर ही आए थे एक्चुअली, मैं कल तो घूम ही रहा हूँ, मैं रात में पेट्रोलिंग
मालूम था मुझे.
आपली भेट झाली होती ना,
करके फिर आज पेट्रोल.
मी आलो होतो लागले.
बरोबर. मागच्या वर्षी जेव्हा त्याची ऍक्टिव्हिटी वाढली ना तेव्हा सरांची आणि माझी भेट झाली होती.
हाँ,
मी त्यांना तसं कल्पना दिली होती.
ओके,
त्यांनी जे सांगितलं होतं ते त्यावेळेस उन्हाळ्यात गरज होती, आम्ही ते केलं होतं, त्यामुळे आम्हाला काही तसं जाणवलं नाही.
ओके,
पण पावसाळा लागला नंतर आमचंही शेतात जाणं उशिरापर्यंत थांबणं बंद झालं, मग या सगळ्या गोष्टी निग्लेक्ट झाल्या.
ओके. नाही नाही, हे एकदम अनएक्सपेक्टेड आहे ना. दुपारी शक्यतो इन्सिडेंट होत नाही.
हां, होत नाही.
होत नाही ना, खरंच नाही होत.
हा, एक तर अर्ली मॉर्निंग किंवा संध्याकाळी थोडंसं अंधार झाल्यानंतर. हे आता पहिल्यांदा असं झालंय. तर त्याचे जे पायाचे ठसे आहेत ना, तो पूर्ण ग्रोन झालेला नाहीये.
हाँ.
म्हणजे सगळं सरळ सरळ सांगायचं तर आपलं जसं एक 14, 15, 16 वर्षाचा तरुण म्हणजे वयात येणारा मुलगा असतो ना, तशा टाईपचा.
मुलगा.
है ना, म्हणजे पूर्ण असा वाढलेलं पण नाही की 30 एक वर्षाचं, 32 वर्षाचं थोडंसं असेल तर ते काय हा
मॅच्युअर नाही झालं.
हं.
तर ते काय करतात ना, ते प्रयत्न करतात किल करायचं, म्हणजे थोडं काय जमतंय का, काय जमतंय का वगैरे असं ते त्याचा आहे.
बरोबर.
तर तो शिकतो.
म्हणजे ते शिकताय.
हं. शिकताय.
असं परत इन्सिडेंट घडू नये म्हणून थोडंसं तुम्ही काळजी घ्याल सगळ्यांनी.
मी करतो सर.
हं.
मागच्या वर्षी ज्या ज्या ॲक्टिव्हिटीबद्दल मी सरांशी बोललो होतो ना, त्या एरियात थोडं ठसे याच्यापेक्षा मोठ्या साईजचे आहेत.
हा, ओके ओके,
हं, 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 हं.
हो सर, आम्ही मागच्या वर्षी जो त्यांनी फोन केला होता, मी ज्या जागेवर गेलो होतो, तापी नदी घाट आहे, त्या काठावरच गेलो
म्हणजे दुसरा प्राणी.
हां हां हां,
होतो आम्ही. तर तिथं म्हणजे मोठा पण होता आणि सोबत पिलांचीही ठसे होती.
हां,
ओके ओके.
हो
हं, हं, हं.
इथं बाकी नाही ना, एकच दिसला ना, म्हणजे आता जे तुम्ही
एकच दिसला हा,
हो सर.
बघताय एकच फिरतोय.
एकच.
तो सर विभक्त झाला असेल असं एक अंदाजित वाटतं.
नाही, ठीक आहे.
हां, हां.
तुम्ही आज बघा हे सगळं
सर.
Yes sir.
Drone वगैरे लावून
सर.
परवाला परवाला एक मनवेलचा एक शेतकरी होते, त्यांना समोरासमोर दिसला होता.
आणि स्टाफ वगैरे ठेवा. मग तुम्ही इंटिमेट का नाही करत पण?
बैलगाड्यावर होता तो आणि ते त्याने मला आज सांगितलं. जेव्हा हा इन्सिडेंट झाला तेव्हा त्याने आता मला सांगितलं.
नाही, गावात पहिल्यांदा सांगा त्यांना
हो सर.
Yes sir.
बिबट वगैरे कसा दिसतो, वाघ कसा दिसतो, त्याचे पोस्टर्स लावून मग तिथं लिहा की जर असा प्राणी कोणाला दिसला इथं है ना, तर वन विभागाला कळवा, त्याचा नंबर वगैरे तुमचा सोडून द्या त्याच्यावर.
हो सर.
हो सर. हो.
RFOचा, ROचा वगैरे नंबर आहे, ऑफिसचा नंबर आहे, तिथं तो सोडून द्या.
सर.
ते काय आहे ना, लोकांना ते बिबट काय हे पण माहीत नाही, वाघ काय हे पण माहीत नाही. तर त्याचा फोटो लावला तर ॲटलिस्ट जसं यांना लँग्वेज येत नाही या मुलांना वगैरे, तर ते ॲटलिस्ट बघितलं तर कळेल तरी की असं काहीतरी दिसलं त्यांना.
सर.
ठीक आहे, आता तो एरिया जो आहे हा मार्क करून घ्याल आणि इथं तुम्ही पेट्रोलिंग वगैरे वाढवा. हां, गावातले लोक सुद्धा तुम्ही थोडंसं त्यांना
हो सर. हो.
हो, काय अडचण नाही.
सपोर्ट.
बाजू सावड्या.
परवा ते आपल्या यांना दिसले ना ते नाण्याले, नाण्या रात्र, नाण्या रात्र.
हा, ते वावरातून पै यायला ते. वावरातून पै आलं माझं वर होतं म्हणे, तिकडे जायला तिकडे खाली उतरलं म्हणते आणखी.
अरे मग खालून उतरलं ते, खालून उतरलं ते.
अरे आम्हाला बी बापा.
जाता फिरवा दादा.
अरे उमाले बी रे.
जाय रे, ताण लागली रे दादा.
या माणसाला यायला ताण लागली इकडं समीर दादा. हो समीर दादा, यान बिले इकडं.
काय आपलं द्यायला म्हणजे
ही मया एक येत नाही या माणसा इकडे पहिलं घरी ताण लागली वाघा मग पया प्यायचं.
तुझ्या तोंडी सारा समजा.
नाही मला ती घाला ती बरोबर.
बस रे बुवा.
हा सचिन दादा तिकडे जे पुढे ते रेंज नव्हते ना, तिकडे बोलायला गेलेले.
काय पाहिजे?
बोला.